कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा, कोणत्याही पक्षाचा कोणीही असो अशा नराधमांना फाशी झालीच पाहिजे. कायदा नसेल तर हा कायदा बनवा. नवी मुंबई उरण येथील कुमारी यशस्वी शिंदे वय बावीस हिची अत्यंत क्रूरतेने आणि मानवतेला काळीमा फासणारी हत्या करण्यात आली. याविषयी ही हत्या करणाऱ्या करणाऱ्याला भर चौकात फाशी द्या आणि हिंदू तरुणींचे संरक्षण होण्यासाठी राज्यात तत्काळ लव्ह जिहाद विरोधी कायदा व्हावा याबाबत हिंदू जनजागृती समिती आणि समस्त हिंदुत्ववादी संघटनांकडून आज जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भाजपा कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस राजेंद्र वाईंग दाईंगडे, सरचिटणीस संतोष जाधव, शहर चिटणीस सुनील ताडे, ॲडव्होकेट प्रसाद कळे, हिंदू जनजागृती समितीचे श्री संजय घाटगे, मनसे जिल्हा उपाध्यक्ष भगवंत जांभळे, मनसे जयसिंगपूर शहर उपाध्यक्ष महेश पोरे, मनसे स्वयंरोजगार शहर उपसंघटक सुमंत रत्नपारखे, हिंदुनिष्ठ प्रताप दाईंगडे, यश खैरे, प्रकाश पवार, सुनील चौधरी आदी समाजातील विविध स्तरावरून सुमारे पंधराहून अधिक संतप्त हिंदुत्ववादी उपस्थित होते. यावेळी राजेंद्र दाईंगडे, सुनील ताडे, भगवंत जांभळे, संतोष जाधव तसेच समितीचे श्री संजय घाटगे यांनी याविषयीच्या आपल्या भावना व्यक्त केल्या. सदरचे निवेदन तात्काळ फॅक्सद्वारे शासनास पाठवून देणार असल्याचे कळवले सांगितले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.